Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घर बांधकामाकरिता उधार घेतलेल्या रकमेच्या परतफेडीकरिता दिलेला चेक अनादरित झाल्याने संबंधित व्यव वैद्यकीय व्यावसायिकास शिक्षा आणि दंड. महागाव न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. महागाव चेक अनादरित झाल्यासंबंधाने दाखल प्रकरणात व्ही न्याय दंडाधिकारी प्रथम श्रेणी श्रीमान एस एस कोळेकर साहेब, महागाव, जिल्हा यवतमाळ यांनी अंतिम निर्णय पारित करून आरोपीला एक वर्षाची शिक्षा आणि दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणाची थोडक्यात हकीकत अशी की फिर्यादी नामे हर्षवर्धन मनोहर मुनेश्वर, राहणार महागाव याचे महागाव येथे वैद्यकीय व्यवसाय करणारे डॉक्टर कुंडलिक पुंजाराम खोकले यांच्यासोबत मित्रत्वाचे संबंध होते. डॉक्टर कुंडलिक खोकले यांना घराचे काम बांधकामाकरिता रकमेची आवश्यकता असल्यामुळे मित्रत्वाच्या नात्याने फिर्यादी हर्षवर्धन मुनेश्वर यांनी त्यांना रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजार उसनवार म्हणून दिले होते. सदर उसनवार रकमेच्या परतफेडीकरिता आरोपी डॉक्टर कुंडलिक खोकले यांनी फिर्यादीस रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजार दिला होता. परंतु सदरचा चेक हा अनादरित झाल्यामुळे फिर्यादी हर्षवर्धन मु मुनेश्वर यांनी या संबंधित फौजदारी मु नंबर एकशे त्र्याहत्तर दोन हजार तेवीस हा मामला महागाव येथील न्यायालयात ॲडव्होकेट जहीर खान पुसद यांच्यामार्फत दाखल केला. सदर प्रकरणात उभय पक्षांचा साक्ष पुरावा होऊन फिर्यादी यांच्या वतीनं ॲडव्होकेट जहीर एस खान पुसद यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून विशेष न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी श्रीमान एस एस कोळेकर साहेब, महागाव यांनी दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात अंतिम न्याय निर्णय पारित करून आरोपी नामे डॉक्टर कुंडलिक पूजा पुंजाराम खोकले, राहणार महागाव, जिल्हा यवतमाळ यास दोषी धरून त्या सदर गुन्ह्यात एक वर्षांची शिक्षा आणि रक्कम दोन लाख सत्त्याण्णव हजार आठशे तेरा रुपये नुकसान भरपाई म्हणून फिर्यादीस एका महिन्याच्या आत द्यावे असे आदेशित केले. तशी रक्कम न दिल्यास पुन्हा एका महिन्याची शिक्षा असा आदेश पारित करून यातील आरोपी डॉक्टर कुंडलिक पुंजाराम खोकले, राहणार महागाव विरोधात शिक्षेची अंमलबजावणी करण्याकामी दोषसिद्धीचा वॉरंट जारी केला आहे. सदर आदेशाने चेक देऊन फसवणूक करण्याचे धाबे दणाणले आहेत आणि या प्रकरणात फिर्यादीच्या वतीनं पुसद येथील ॲडव्होकेट जहीर एस खान यांनी प्रभावीपणे बाजू मांडली आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.